आता लय पाऊस आणि वारण होतं. मम्मानी लय मोठे आंबे आणले असते ना, आता पिशवी भरून घेऊन जाते. 2-3 दिवसापासून आंबेच खाल्ले नाहीत. मग आता नेऊ कसे बोलवून, ती डायरेक्ट द्यायची नाही. आता कशी म्हणू गाड्या मी, काहीतरी आयडिया करावं लागन. असते ना पण 101%, कारण पावसाने आंबे लय पडत येत पाड, तर असते ना तिला काहीतरी बोलावं लागन आणि घ्यावं लागते ना.
दीदी कशाला आली इकडे? आणि हिच्या तर हातात पिशवी दिसती, विचारते ना कशाला आली ती. काल गेले तिला बाजार करून द्यायला तर लय मोठी पत्ती टाकली, दूध टाकलं नाही. माझ्या पैसे नुसतं गरम पाणी उकळून दिलंय आणून, आणि आज पिशवी घेऊन आली. आता मी तिला काहीच देणार नाही, बस झाला लाड तिचा. आता कळालं मला तिचं.
मम्मा मी आले.
काय करू मग मी आली तर?
नाही ग, म्हणलं आले म्हणून म्हणलं तू कशी आहेस काय?
मी चांगली, मी बरी.
तुझी मी बरी.
तुझं सांग काय आहे ती?
तुझी तब्येत कशी?
तब्येत बी बरी माझी.
बाई काय गावात पाऊस झाला काय सांगू तुला, मरणाचं वारं सुटलं होतं.
मग पावसाळा यायलाय जवळ आता, आणि त्यात काय नवलं?
हो ना, म्हणलं मग तू काय करतीस काय नाही, इकडं पाऊस नाही वारं आहे का असं विचारायला आले होते ग.
काय नाही मला सगळं आहे.
म्हणलं घरात एखादा पत्रा भित्रा उडून गेलाय का काय, कसा विचारा.
म्हणजे तुला वाटतं का माझे पत्रे उडून जावा तर?
नाही ग, म्हणजे विचारपूस करायला आले.
हा, मागं काय लुपीतीस?
काय नाही.
काय आहे आता दाखव.
अगं थांब, तुला मेन तर सांगायचं राहिलं.
काय राहिलं सांग ना.
अगं माझी मैत्रीण काल गेली होती बर का, तिच्या माहेरी लग्न झालेली, तर तिच्या बाई तिकडं दोनच झाड आहेत आंब्याचे आणि मरणाचे आंबे आले होते आणि पाऊस आला की आंबे सगळे खाली पडले आणि तिच्या मम्मीने तिला पिशवी भरून आंबे दिले.
कुठं? हा हा. हम्म हम्म हम्म.
काय तुझा नवरा आणि ते खुश झाले होते बाई आंबे बघून लईच, म्हणजे पिशवी भरूनच आंबे दिले. ते तसली नसती का लाल पिशवी अशी बंदाची हिवडी, ती अशीच पिशवी बघ बरं तिने डिगीत ठेवली ना आली माझ्यासोबत, हीच पिशवी फुल भरून.
ही असली काय? आणि मग त्या आंब्यासाठी आलीस होय?
नाही ग, ती डिगीत होती तर तशीच आली. मला वाटलं
राहून दे, मला बाजारला होईल किती मी बाजाराला.
हा हा. आंबे पडले का नाही आता आपले?
पडले तरी तुला काय पंचायत पडली?
हा हा हा. ती
पडले, आणले, आम्ही खाल्ले.
त्या पाटीत आहेत ना
काही तर उलशे होते ना आम्हाला पुन्हा खायला.
आता, एकदा खाल्लीत की तुम्ही पुन्हा कशाला आण?
आम्हाला थोड्या वेळाने अजून लागत आहेत की खायला. आणि का म्हणून आता चहा उलसक उलसक दूध टाकायचं, साखर टाकायची, पत्ती टाकायची.
हा हा. अगं बाई काय सांगू तुला, दुधाने काय व्हायला लागलंय, दुधाने आपल्या शरीरातलं कोलेस्ट्रॉल वाढायला लागलंय आणि त्यांनी अटॅक येतोय माणसाला.
मला मला
त्याच्यामुळं दुधाचा चहा म्हणजे ईशा ईश, दुधाचा चहा कुणी पिऊ नये, कुणी सुद्धा पिऊ नये.
साखर बी नव्हती का तुझ्याकडं मग?
अगं साखर एवढं तर विष कशात नाही, ते एक टाइम विष प्यावा खावा, पण साखर खाऊ नाही. साखर म्हणजे पांढरं विष आहे, ते पांढरं विष, ती बिलकुल साखर खाऊ नाही. आणि मला तुला सुरक्षित ठेवायचं, तसलं काही बी पाजून तुला असं दुखणं यावं असं मी कशी करीन, म्हणून मी तुला बिना साखरेचा फक्त पत्तीचा काळा ब्लॅक टी म्हणून असतंय ते प्यावं लागतं, ते शरीरासाठी लय चांगलं असतं.
कडू जिहार लागत होत गे बाई. म्हणलं हिने मला असलं का म्हणून दिलं, म्हणजे तुझं माझ्या प्रियम आहे.
अगं मग म्हणजे ते तोंडाला कडू आहे पण शरीरात
माय रात्रीपासून मला झोप नाही, मला असं काऊन पोरीने केलंय मला काय. माय माझं लिकरू गे, चल माय पाड आणले मी तुला पाड देते.
हे हित
इथं बी आहेत आणि घरात बी आहेत.
हा, हिताले आधी भरू, पुन्हा घरातले नंतर भरू.
हा. आणि मग चल.
फुल पिशवी भरू.
हा.
आणि मग पुढं गाडीवर.
आणि मी काय म्हणते, हिने मला दूध बी नाही टाकलं आणि साखर बी नाही, काळं गुळ आणि पाणी कशाने गरम होतं बाई ती?
हा. अगं
पाणी तरी गार द्यायचं की मग पाण्याला काय झालं?
अगं फ्रीजच बंद पडलंय की गं, आमच्याकडे माठ नाही, जार नाही, काही नाही म्हणून. आणि पाणी गरम पिलं का ती शरीरातली चरबी वितळती आणि माणसाचं सगळं कोलेस्ट्रॉल ते कमी होतं म्हणून.
हा.
चल मग दे आंबे आता.
बर.
हा, चल भर.